कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडु.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजा मंगलं पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरे. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडु.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
ओ दुसरे चरण संताची या संताची या संताची या त्यांच्या कृपादान
कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका.
दुसऱ्या चरण संताची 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 या त्यांच्या कृपादाने
कथेचा
विचारे बाबाजी सद्गुरु
दास तुका.
ओ पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपा दान कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका.
दास तुका दास तुका दास तुका.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या त्यांच्या कृपाधाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम ऐसे देई प्रेम काही कळा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
गवळणी बांधिती धारणासी गळा, खेळे त्या गोपाळा माझी ब्रह्म. धावनिया मागे यशोदे भोजन, हिंडे रानो रान गाई पाठी. तुका म्हणे सर्व कळा ज्याचे अंगी, भोळेपणा लागी भीक मागे. धावनिया मागे यशोदे भोजन, हिंडे रानो रान गाई पाठी. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
गवळणी बांधिती धारणासी गळा, खेळे त्या गोपाळा माझी ब्रह्म. आनंद कंद सच्चिदानंद घन, परात परपूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा. आणि त्या भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी, अर्थात काल्याच्या कीर्तन रूपी सेवेसाठी, जो अभंग आज आपण काल्याच्या कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला आहे तो अभंग कुणाचा आहे म्हणाल तर जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत संत संत तुकाराम महाराज यांचा अभंग आहे. कोण तुकाराम महाराज? अखंड अनाहत कीर्तनामुळे ज्यांची काया ब्रह्मभूत झाली ते तुकाराम महाराज. कोण तुकाराम महाराज? ज्यांनी जगाच्या कल्याणासाठी स्वतःचा देह कष्टावला ते तुकाराम महाराज. कोण तुकाराम महाराज? वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, येरांनी वाहावा भार माथा, असा परखड वक्तव्य करणारे ते तुकाराम महाराज. कोण तुकाराम महाराज? श्री क्षेत्र भामचंद्र डोंगरावर, श्री क्षेत्र भामचंद्र डोंगरावर प्रत्यक्ष ज्यांना भगवंताचा साक्षात्कार झाला ते तुकाराम महाराज. कोण तुकाराम महाराज? आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करो, असा शब्दांचा गुण गौरव करणारे ते तुकाराम महाराज. कोण तुकाराम महाराज? भक्ती ज्ञान वैराग्य यांनी ज्यांची अभंग गाथा ओथंबलेली आहे ते तुकाराम महाराज. आणि अशा या संत तुकाराम महाराजांचा अभंग आज आपण काल्याच्या कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला आहे. वारकरी संप्रदायामध्ये कुठल्याही कार्यक्रमाची सांगता ही काल्याने होते. काल्याच्या कीर्तनामध्ये साधू संतांनी नियम घालून दिलेला आहे की काल्याच्या कीर्तनामध्ये कृष्ण चरित्राचाच उच्चार करावा.
चरित्र ते उच्चार केले देव कोणी.
केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, चरित उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. हो चरित्राचे उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. चरित्राचे उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, गोकुळी गोकुळी गोकुळी.